मित्रांनो नमस्कार, मी आहे नरसिंहवाडी कोल्हापूर या ठिकाणा. हा नरसिंहवाडीचा हा घाट आहे. इथे कृष्णा नदीच्या काठी नरसिंहवाडी हे गाव आहे आणि या नदीला इथे नरसिंहवाडीमध्ये घाट आहे. इथे मंदिर देखील काही प्रसिद्ध असे मंदिर या ठिकाणी आहेत आणि हे घाटाचं दृश्य तुम्ही पाहू शकता. आता दहा वाजत आहेत रात्रीचे आणि अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. नदीला पाणी इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यासाठी या छोट्या शिप ज्या आहेत इथे प्रवाशांसाठी उपलब्ध आहेत. मात्र आता रात्रीच्या वेळी त्या बंद आहेत. तुम्हाला हा घाट कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.